शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं हळदीच्या उकळणीनंतर प्लॉटवर आलेलो आहोत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता हा प्लॉट जो आहे हा प्लॉट इथं उकळलेला आहे पूर्णपणे. हा प्लॉटची जी हळद आहे ती परिपूर्ण काढल्यानंतर कुकरमध्ये उकळली, त्यासाठी फासं वगैरे लागले. हा आहे जेठा, ज्याला आपण बंडा म्हणतो, आणि इथं पण बराच जेठा आहे आणि बाकीची हळद आहे. तर बघा, इथं जेठा उकळला आणि अशा प्रकारे आता सुकत आहे, बघू शकता आपण. आणि जेठ्याला उकळायला बराच वेळ लागतो, कारण याला मुळ्या भरपूर असतात आणि तो जाड असतो, त्याच्यामुळं वाळवण्यासाठी एक महिनासुद्धा लागू शकते, कारण आता वातावरण पूर्ण तापत आहे, त्याच्यामुळं 25 दिवसापर्यंत तरी लागण्याची शक्यता आहे. आणि शेंग जी आहे तर शेंग आपण इथं बघू शकता, शेंग जी आहे ती अशा प्रकारे आज परिपूर्ण वाळलेली आहे. म्हणजे साधारणतः याला 12 दिवस झालेले आहे. 12 दिवस झाल्यानंतर आपली जी शेंग आहे ही अशा प्रकारे इथं वाळलेली आहे, आपण इथं बघू शकता. आणि अजून 10 दिवसामध्ये ही परिपूर्ण वाळून जाईल. तर शेंगसुद्धा वाळणं चालू आहे. आणि दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची म्हणजे थोडी नरम पण आहे. तर शेंग वाळवताना आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण इथं थोडी घट्ट वाळू घातली आणि थोडा बराच साधारण 2-3 इंचाचा आपण थर घेतलेला आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा थर यासाठी घेतला की हळद जी आहे ही जास्त जर आपण पातळ जर केली तर पातळ जर केली, जास्त पतली सुकू घातली अशी जमीन लेवलला सिंगल, तर ही अशा प्रकारे हिला मिऱ्या पडते आणि ही चपटी चपटी होते, त्यामुळे ही जास्त वाळून जाते. तर त्यासाठी आपण थोडा 3 इंचाचा थर वाळू घालायचा सुरुवातीपासूनच, जेणेकरून ती गोल राहील, सुटसुटीत राहील आणि भुईमुगाच्या किंवा आपल्या भुईमुगाच्या शेंगेसारखी किंवा आपल्या बोटासारखी गोल राहील. तर अशा प्रकारे ही अशी गोल सुकेल. त्याकरिता थोडीशी हळद वाळवताना जाड तर ठेवा, पतला थर जर ठेवला तर अशा प्रकारे चपटी चपटी होते, तिला मिऱ्या पडतात. तर अशा प्रकारे आपण इथं हळद वाळू घातलेली आहे. तर इथं वाळू घातल्यानंतर आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं आपल्याला उत्पादन जे आहे हे जबरदस्त उत्पादन आपल्याला इथं मिळालं आहे. तर आपल्याला इथं 2.5 एकर आहे. तर या 2.5 एकरामध्ये आपल्याला जी कच्ची हळद आहे ही कच्ची हळद आपल्याला 570 क्विंटल इथं मिळाली आहे. तर 570 क्विंटल इथं मिळाल्यानंतर आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पादन इथे मिळते. कारण सर्वात महत्त्वाचं म्हणजे 570 मिळाली तर आपल्याला 70 क्विंटल आपण इथं बेणं ठेवलेलं आहे आणि जी 500 क्विंटल आहे तर ही 500 क्विंटल आपण इथं सर्वात महत्त्वाचं म्हणजे उकळलेली आहे. तर 500 क्विंटल उकळल्यानंतर आपण सर्वात महत्त्वाचं जी 100 क्विंटल आहे त्यामागे आपल्याला इथं साधारण 20 क्विंटल, 22 क्विंटल किंवा 25 क्विंटल उत्पादन मिळते. तर आपण इथं कमीत कमी 20 धरू तरी आपल्याला 100 क्विंटल उत्पादन इथं होऊ जाते. तर एकरी आपल्याला 40 क्विंटल उत्पादन इथं सहज होऊन जाते. कुठल्याही प्रकारची इथं म्हणजे घट एवढी कमी होऊ शकत नाही, कारण ही हळद आहे चंद्राई आणि चंद्राईची उतारी जी आहे हे सर्वात कमी घटीची आहे. तर साधारणतः 100 क्विंटल मागे आपल्याला इथं सर्वात महत्त्वाचं म्हणजे 22 ते 23 क्विंटल हळद मिळते. तर सरासरी आपण इथं 40चा उतारा इथं आपल्याला मिळून जाईल. तर ही हळद आपल्याला इथं उकळणं झालेली आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता हळद उकळल्यानंतर ही आपल्याला पॉलिशिंग करायची आहे. वाळू घातल्यानंतर साधारणतः अजून 10 दिवसांनी शेंग होईल. नंतर त्याच्यानंतर काही दिवसांनी परत जो जेठा आहे बंडा ते आपण उकळू, पॉलिशिंग करू. त्याला वेळ लागतो कारण तो वाळत नाही लवकर, कारण त्याला मुळ्याचं प्रमाण भरपूर असते. तर त्यासाठी अशा प्रकारे नियोजन आणि व्यवस्थापन आपल्याला करायचं आहे.